उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या डेडरगाव तलाव शंभर टक्के भरला आहे. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे तलाव पूर्णपणे ओसंडून वाहू लागला आहे. गेल्या महिन्याभरापासून धुळे जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस नव्हता, मात्र दोन दिवस झाले पावसामुळे जिल्ह्यातील प्रकल्पामध्ये देखील पाणीसाठा वाढला आहे. शहरातील शहरातील मोहाडी मिल परिसरात या भागात डेडरगाव तलावातून पाणी पुरवठा होत असतो. डेडरगाव तलाव एकशे पन्नास दशलक्ष घनमीटर क्षमता असलेला तलाव असून त्यामुळे शहरातील पाणी टंचाई दूर झाली आहे.
सुशील सुभाष पाटील, अ, तिकी गावाचा माजी सरपंच तसंच आदर्श शेतकरी. ते तरी आता दोन दिवसापासून आपल्या धुळे जिल्ह्यात अ, पाणी चांगलं चालू आहे. पाऊस चांगला झाल्यामुळे येथील जलसाठा हा शंभर टक्के भरलेला आहे. डेडरगाव तलाव ओव्हरफ्लो झालेला असल्या कारणाने आता पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. धुळे शहराला पाणी पुरवठा मुबलक प्रमाणात भेटेल, तसेच शेतकऱ्यांनाही सुद्धा यावर्षीचे उत्पन्न चांगले भेटेल. या पाणी लेट जरी झालं असल्या कारणाने पुढच्या पिकांना सुद्धा भरपूर फायदा होईल असं मी अपेक्षा करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.